नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भुमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या चॅनलवरती रोजच्या रोज कापसाचे डेली भावाचे अपडेट देत असतो. त्या शेतीविषयक माहिती देण्याचा प्रयत्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातल्या विविध कृषी उत्पन्न बाजार समितीने आजचे कापसाचे बाजारभाव काय राहिले याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलला पहिल्यांदा आले असेल, शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला इथं सबस्क्राईब करायचं आहे, असे जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओचे अपडेट, डेली कापसाच्या भावाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर शेतकरी बांधवांनो, चला आता आपण सुरुवात करू वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव बघण्याचे. कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा येथे आज कापसाला सर्वात जास्त दर भेटला आहे 7295 रुपये. जवळपास 7300 एवढा कापसाला भाव आज देऊळगाव राजा येथे भेटला आहे. तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. शेतकरी बांधवांनो, मागील 3 ते 4 दिवसापासून देऊळगाव राजा येथे कापसाला बाजारभाव हा 73, 73 30, 73 60 अशा प्रकारे सुरू आहे. आज कापसाचा बाजारभाव हायेस्ट भेटला आहे 7295. काही शेतकरी बांधवांचा आज कापूस गेला आहे 7240, 7250, 7290. म्हणजे शेतकरी बांधवांनो, आज देऊळगाव राज्यामध्ये जवळपास 72 ते 73च्या दरम्यान कापसाचे बाजारभाव राहिले आहेत. शेतकरी बांधवांनो, यानंतर दुसरी बाजार समिती आहे मानवत. मानवतमध्ये आज कापसाला बाजारभाव भेटला आहे 7125 रुपये. यानंतर शेतकरी बांधवांनो, अजून दुसऱ्या काही शेतकऱ्यांना 7090, त्यानंतर 7080, यानंतर 7050 अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, मानवत येथे कापसाला बाजारभाव भेटला आहे 7050 पासून 7125 पर्यंत. अकोला जिल्ह्यातील अकोट येथे आज कापसाला बाजारभाव भेटला आहे 7800. बाकी बाजार समितीच्या तुलनेत अकोट येथे कापसाचे बाजारभाव हे नेहमीच जास्त असतात.
शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती आहे अकोला. अकोलामध्ये आज कापसाची आवक झाली 7500 क्विंटल. किमान दर राहिले 7471, कमाल दर राहिले 7471 व सर्वसाधारण दर राहिले 7471. शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती अमरावती. अमरावतीमध्ये आज कापसाची आवक झाली 60 क्विंटल. यामध्ये किमान दर राहिले 7200, कमाल दर राहिले 7300 व सर्वसाधारण दर राहिले 7250. शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये आज कापसाची आवक झाली 1744 क्विंटल. किमान दर राहिले 7150, कमाल दर राहिले 7521 व सर्वसाधारण दर राहिले 7336. शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती नागपूर. नागपूरमध्ये आज कापसाची आवक झाली 3000 क्विंटल. किमान दर राहिले 7050, कमाल दर राहिले 7150, सर्वसाधारण दर राहिले 7100. शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती नागपूर. नागपूरमध्ये आज मध्यम स्टेपलच्या कापसाची आवक झाली 1052 क्विंटल. किमान दर राहिले 7100, कमाल दर राहिले 7200 व सर्वसाधारण दर राहिले 7150. शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती नांदेड. नांदेडमध्ये आज कापसाची आवक झाली 110 क्विंटल. किमान दर राहिले 6900, कमाल दर राहिले 7100 व सर्वसाधारण दर राहिले 7000. शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती नंदुरबार. नंदुरबारमध्ये आज कापसाची आवक झाली 960 क्विंटल. किमान दर राहिले 6700, कमाल दर राहिले 7105 व सर्वसाधारण दर राहिले 7000. शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती वर्धा. वर्धामध्ये आज मध्यम स्टेपलच्या कापसाची आवक झाली 9500 क्विंटल. किमान दर राहिले 6850, कमाल दर राहिले 7396, सर्वसाधारण दर राहिले 7175. शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती यवतमाळ. यवतमाळमध्ये आज कापसाची आवक झाली 4000 क्विंटल, किमान दर राहिले 7000, कमाल दर राहिले 7521, सर्वसाधारण दर राहिले 7200. यानंतरची बाजार समिती यवतमाळ. यवतमाळमध्ये मध्यम स्टेपलच्या कापसाची आवक झाली 3100 क्विंटल. यामध्ये किमान दर राहिले 6900, कमाल दर राहिले 7100 व सर्वसाधारण दर राहिले 7000. बांधवांनो, यानंतरची बाजार समिती सावनेर. कापसाची आवक झाली 3000 क्विंटल, किमान दर राहिले 7050, सर्वसाधारण दर राहिले 7150 व साधारण दर राहिले 7100. यानंतरची बाजार समिती राळेगाव. कापसाची आवक झाली 4000 क्विंटल, किमान दर 7000, कमाल दर 7521 व सर्वसाधारण दर 7200. शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती भद्रावती. कापसाची आवक झाली 1744, किमान दर 7150, कमाल दर 7521 व सर्वसाधारण दर 7336. शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती सेलू. सेलूमध्ये आज कापसाची आवक झाली 1500 क्विंटल, किमान दर राहिले 7295, कमाल दर राहिले 7424 व सर्वसाधारण 7375. समिती पुलगाव. पुलगावमध्ये कापसाची आवक झाली 1500 क्विंटल, किमान दर राहिले 6800, कमाल दर राहिले 7411 व सर्वसाधारण दर राहिले 7250. मारेगाव. कापसाची आवक झाली 464 क्विंटल, किमान दर राहिले 6950, कमाल दर राहिले 7175 व सर्वसाधारण दर राहिले 7050. शेतकरी बांधवांनो, यानंतरची बाजार समिती उमरेड. कापसाची आवक झाली 725, किमान दर राहिले 7000, कमाल दर राहिले 7210 व सर्वसाधारण दर राहिले 7150. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रातल्या विविध प्रकारच्या कृषी उत्पन्न बाजार समितीने कापसाचे रेट राहिले. शेतकरी बांधवांनो, आपला हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.